विठुरायाच्या सेवेत दिंडीचं थाटात स्वागत. सावेडी साई पार्कमध्ये महाप्रसाद वाटप. आषाढी वारी 2025. श्री वीरभद्र साई दिंडीचं भक्तिपूर्वक स्वागत. सावेडीतील अनोखा सोहळा. Ahilyanagar शहरातून पंढरपूरकडे निघालेल्या पायी दिंडीचा भक्तिभावाने झालं स्वागत. Ashadhi Ekadashi अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात विठुरायाच्या दर्शनासाठी वारकऱ्यांच्या दिंड्या निघाल्या आहेत. अहिल्यानगरमधून पंढरपूरकडे मार्गस्थ झालेली श्री वीरभद्र साई उपासनी महाराज यांची पायी दिंडी यंदाही परंपरेप्रमाणे साई पार्क कॉलनी सावेडी येथे नवनाथ दळवी यांच्या निवासस्थानी थांबली. यावेळी दिंडीचं फुलांनी, आरतीने व महाप्रसादाने जल्लोषात स्वागत करण्यात आलं. दळवी कुटुंबियांनी आलेल्या सर्व वारकऱ्यांना महाप्रसाद दिला आणि प्रेमाने सत्कार केला. या भक्तिमय सोहळ्यात माजी नगरसेवक दत्ता सप्रे, लक्ष्मण कराळे, विलास शिंदे, शंकर ससे, उत्तम गवडी, विजय गायकवाड, अतुल मिसाळ यांच्यासह अनेक भाविक सहभागी झाले होते. टाळ मृदुंगाच्या निनादात, विठ्ठल नामाच्या गजरात संपूर्ण वातावरण भक्तिरसात न्हालं होतं.
सारथ्यपण पार्थाचे करीत असे. तो भगवान परमात्मा भक्ताकरता किती खाली येतोय, तो साक्षात सारथ्य करतोय अर्जुनाचं. म्हणजे त्यानं काय काम करावं तर सारथ्य पण करावं, म्हणजे भक्ताकरता इतका खाली येतोय. याहीपेक्षा पुढे बोलू का, देवाला भक्तच प्रिय म्हणून त्याच्याकरता तो काही करायला तयार आहे. आपण पंढरपूरला चाललात, चाललात ना? होय, हात म्हणा ना, चाललात ना? हा हा, मग चाललात. आपण पंढरपूरला चाललाय. मला तुम्हाला विचारायचंय, आपल्या दिंडीमध्ये सगळ्यात जास्त भजन कोणाचं होतं बरं? कोणाचं होतं? ज्ञानोबा तुकोबर आहे. म्हणजे आपण भेटायला कोणाकडे चाललो खरं सांगा? पांडुरंगाकडे चाललंय. म्हणजे ज्याच्याकडे चाललोय त्याचं भजन व्हायला पाहिजे का दुसऱ्याचं व्हायला पाहिजे? बरं, एखाद्या आमदाराकडून निधी आणायचा, आपण त्या आमदाराकडे गेलो आणि म्हटलं नाही रो, ते खालचे आमदार लई चांगले, ते उठ बसून तरी देईल का आपल्याला? देणार नाही. मग आपण ज्याच्याकडे चाललोय त्याचं भजन करायला पाहिजे आणि आपण संताचं का करतो, का करतो? याचं उत्तर ज्ञानोबाने एका ओवीत फार गोड दिलंय, तुम्हाला लक्षात येईल. आपण पंढरपूरला चाललो हे बरोबर आहे, पण आपण ज्याच्याकडे चाललोय त्याचं भजन केलं त्याला प्रिय आहे की नाही माहित नाही. मग त्याच्या भक्ताचं जर भजन केलं तर त्याला प्राणापेक्षा प्रिय. तीही प्राणा परुते आवडते भज निरुते, जे भक्त चरित्राते प्रशंसिती. म्हणून आपण त्याच्या भक्ताचं भजन करतोय. जास्त गजर ज्ञानोबा तुकोबारायांचा होतो, कारण त्याला प्राणप्रिय. 12व्या अध्यायातला एकच भाव सांगतो, 12व्या अध्यायामध्ये सांगतात योमद भक्त समी प्रिय. सांगतात मला जर काय प्रिय असेल, भगवंत सांगतात मला सगळ्यात जास्त भक्त प्रिय, मला प्राणाही पेक्षा भक्त प्रिय. यो मद भक्त समी प्रिय. 14व्या श्लोकापासून 19व्या श्लोकापर्यंत पाहून घ्या. सगळ्यामध्ये सांगितलंय की मला प्रिय जर काय असेल तर माझा भक्त मला फार प्रिय, मी त्याच्याकरता काही करायला तयार आहे. निळोबाराने गोड प्रमाण दिलं, तो भक्ताकरता किती खाली येतोय. नीच काम करी न धरी लाज, भक्त काज कैवारी, सेवकांचा हा शिरोमणी मनवी करोनी दास्यत्व. त्या भक्ताचं तो दास्यत्व करतोय, याही पेक्षा तो काय करतोय, नीचातलं नीच काम त्या भक्ताचं करतोय. असे कितीतरी उदाहरणं देता येतील. आपण काकडाच म्हणत आले होता, त्या काकड्यामध्ये दुसऱ्याच
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.